हात लावू देतात. बाकी सगळे आता आम्ही अयोध्येला गेलो तर आता श्रीराम प्रभूची मूर्ती तर स्थापन केली रामलालाची, पण किती लांब. पण आमच्या देवाच्या चरणाला एकच असा देव आहे की या देवाच्या चरणाला फक्त आपल्याला स्पर्श करू देतात. म्हणून आंधळ्या पांगळ्याचा एक विठोबा दाता आणि प्रसवला विश्वतोची सर्व जाता. असा आंधळ्या पांगळ्यांचा दाता आहे. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात की निष्काम निश्चली विठ्ठली विश्वास पाहुणे वास. मग आणखी दुसऱ्या देवाची भक्ती करण्याचं काय गरज आहे? कारण एकाच देवाची भक्ती केली पाहिजे, नाहीतर काय एक ना धड भाराभर चिंध्या. दोन प्रवास करणारे नावेमध्ये दोन व्यक्ती बसले होते. एक होता रामाचा भक्त आणि एक होता आपला अल्लाचा भक्त. जेव्हा वादळ सुटलं तेव्हा नाव डगमगायला लागली, पण त्याचा एकच निष्काम होता, अल्लाह अकबर. त्यांनी आपल्या अल्लाला बोलवलं आणि मग आता याचं काय, यांनी फक्त पहिल्यांदा कोणाला बोलवलं? सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयांची. गणपती बाप्पा काही आले नाही. आता म्हणे आईला बोलवून बघतो. ओम जय अंबे गौरी मंगलमूर्ती मैया जय श्यामा गौरी. म्हणे आता ह्या माता पण काही येत नाही, म्हणे वडिलाला बोलवतो. मग ओम नम शिवाय ओम नम शिवाय. मग अशा प्रकारे त्यांनी मग एकना धड भाराभर चिंध्या, वादळ आलं आणि म्हणे तिघांपैकी कोणी, अरे ते विचार करू लागले नेमकं जायचं कोण, म्हणे बोलावलं. म्हणे गणेशाला थोडी हाक मारली, म्हणे बाबा तुम्ही, म्हणे तिघांपैकी कोणीच आले नाही. मग याचं काय, मग ती नावमध्ये मग अल्ला म्हणणारा काय तरला आणि हा याच्या देवांचे नाव घेणारा काय बुडाला. म्हणून अशा प्रकारे म्हणून तुकाराम म्हणतात की निष्काम निश्चली विठ्ठली विश्वास पाहुणे वास अनेकांची. कारण पतिव्रते जैसा भ्रातार प्रमाण आम्हा नारायण सैसा परी. आता हरदेश में तू हरवेश में तू, तेरे नाम अनेक तू एक ही है. जरी त्या भगवंताचं नाम अनेक असले पण तत्व एकच आहे, तत्व एकच आहे. म्हणून ज्याप्रमाणे पतीला आपण एकनिष्ठ भावाने बसतो, पण त्याच्याशी संबंधित काय असतात, सगळे नातेवाईकांना मान द्यावा लागतो आपल्याला. घरात राहायचं असेल कुटुंबात तर मग पतीचे भाऊ बहीण सगळे त्यांचे आत्या मामा चुलते काके सगळ्यांना मान द्यावा लागतो. त्याप्रमाणे मात्र हृदयामध्ये आपण एकच पंढरीनाथाला धरलं पाहिजे आणि बाकी सर्वांना तसा मान दिला पाहिजे. हा, म्हणून तुकोबाराय म्हणतात की निष्काम निश्चली विठ्ठली विश्वास. तसे आमचे निष्काम भक्त कोण होऊन गेले? नामदेवराय लाडके भक्त.
जेव्हा ज्ञानोबारायांनी तीर्थयात्रा करण्याचे ठरवलं आणि पंढरपूरला आले आणि नामदेवाला म्हटलं की आपण तीर्थाटन करायचं, तेव्हा नामदेव काय म्हणे की फिरविले देऊळ जगा माझी ख्याती आणि नामदेवा हाती गुंज प्याला. की म्हणे मी तीर्थाटनाला येणार नाही, कारण विटेवरी ज्याची विटेवरी पाऊले नाही ज्या देवाची, न घेई तयाचे दर्शन. कारण ज्या देवाचे हात कटेवर नाही, जो विटेवर उभा नाही, त्या देवांचं मी नाव घेणार नाही. कारण एवढा निष्ठावंत भाव कोणाचा होता? नामदेव महाराजांचा. मग नामदेव महाराज देव म्हणू लागले की तू कोण समजलं? कारण जेव्हा सुरुवातीला आले नामदेव आपले ज्ञानोबाराय, तेव्हा काय, धन्य आजी दिन संत दर्शनाचा,
धन्य आजी दिन संत दर्शनाचा,
धन्य आजी दिन संत दर्शनाचा.
अनंत जन्मीचा दिन गेला, अनंत जन्मीचा दिन गेला, अनंत जन्मीचा दिन गेला.